परफेक्ट मेन स्टुडिओ आणि आता नवीन शॉप ओपन केलेलं आहे परफेक्ट kids wear. या ठिकाणी तुम्हाला लहान मुलांचे सर्व कपडे मिळून जातील. डाऊन शोल्डरमध्ये बघू शकता मित्रांनो पोकेमॉन. आपण शर्ट बघत आहोत प्रिंटेड मस्त चेक्समध्ये आहेत, प्लेनमध्ये आहेत.
आपल्याकडे जीन्समध्ये पण बऱ्याच व्हरायटी अवेलेबल आहेत. 700 रुपयापासून स्टार्टिंग आहे आपली.
पवार साहेबांचं हे दुकान आम्ही आलो एकदा, म्हटलं ट्राय करावं, तर खूप छान छान इकडे व्हरायटीज, खूप छान छान, म्हणजे जसं की आम्ही मुंबईमध्ये जसे कपडे घेतो त्या पद्धतीचे कपडे आज आम्हाला इकडे मिळतात.
आपल्याकडे कॉलरमध्ये सुद्धा चांगल्या क्वालिटीच्या प्युअर कॉटनमध्ये टी शर्ट अवेलेबल आहेत. गिफ्ट देण्यासाठी एकदम A1 quality perfume तुम्ही गिफ्ट देऊ शकताय आणि आपल्या नवऱ्याला खुश करू शकताय गिफ्ट देऊन.
6 महिन्यात दुसऱ्या शाखेचे ओपनिंग करणं खरोखर कौतुकास्पद आहे.
महिलांसाठी पण आपण दुकान टाकूया.
स्थानिकांनी रोजगारासोबतच व्यवसायामध्ये उतरण्याची खूप गरजेचं आहे.
आणि तरुणांना माझ्याकडनं विनंती असेल का आपण जॉब न करता व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे.
मित्रांची साथ भेटल्यावर आम्ही ते करतोच.
समोरच आहे परफेक्ट मेन स्टुडिओ आणि आता नवीन शॉप ओपन केलेलं आहे परफेक्ट kids wear. तर मित्रांनो असा आहे आपल्या किरण दादाचा नवीन शॉप kids wear, दुसरी शाखा. या ठिकाणी तुम्हाला लहान मुलांचे सर्व कपडे मिळून जातील. वहिनी साहेब नमस्कार, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
कसा वाटते तुम्हाला आज दुसरा दुकान तुम्ही ओपन केला आहे?
चांगलं वाटतंय.
आपण प्रत्येक वेळी नवीन गोष्टीचा शुभारंभ आपल्या गणरायाचा आशीर्वाद घेऊन तसेच श्री गणेशा करतो. आज दादाच्या या नवीन शॉपचा शुभारंभ झालेला आहे. शॉपचे मालक आपले किरण दादाजी आणि वहिनी साहेब. दादासाहेब नमस्कार, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
नमस्कार.
आज दुसरी शाखा ओपन केलेली आहे kids wear. पहिला आपला परफेक्ट mens wear आणि आता kids wear. कसा वाटतंय?
आपल्या नोडमध्ये जे नवीन वसाहत झालेले आहे, ते जे कस्टमर आहेत आपले रेग्युलर, त्यांची जी मागणी वाढती होती. आपण पहिला 6 महिन्याभरापूर्वी एक मेन्स वेअरचं दुकान चालू केला होता, पण आपल्याला एवढा प्रतिसाद वाढला आणि आपल्या नोडमध्ये किड्स वेअरचं एक सुद्धा दुकान नाही. तर आपल्याकडे जे येणारे कस्टमर आहेत ना, मला नेहमी बोलायचे का पनवेलला मला खूप महाग कपडे भेटतात, महाग भेटतात, इथे दुकान पाहिजे, तुमचा कपडा चांगला आहे, तुम्ही चांगलं हे करताय, तुम्ही kids wear चालू करा. तर मग मी विचार केला की आपल्या नोडमध्ये असंही एक पण दुकान नाही, तर आपण एक पाऊल उचलूया. आणि मग एक विचार केला आणि मग आम्ही दोघांनी ठरवलं की आपण kids wear चालू करूया, त्या चालू केला आज आपण.
गणपती बाप्पाचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे आणि लवकरच अशा आणखीन शाखा आपल्या या भागामध्ये वाढतील, आणखी दुकान तुमचे आणखी स्टोअर वाढतील. खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
किरण दादाचा पहिला शॉप जो 5-6 महिन्या अगोदर ओपन केला होता, या ठिकाणी बघू शकता तुम्हाला म्हणजे सेंट वगैरे बाकी सगळ्या गोष्टी भेटतील. आणि तसेच कपडे आहेत, कपड्यांमध्ये तुम्हाला फॉर्मल कॅज्युअल सर्व गोष्टी भेटून जातील. इकडं बघा शर्ट लावलेले आहेत, पॅन्ट जीन्स सर्व.
सो असा हा पहिला शॉप जी दादांनी 5-6 महिन्या अगोदर सुरुवात केली होती. या ठिकाणी टी शर्ट लावलेले आहेत हाफमध्ये. तुम्हाला 2-3 पीस म्हणजे दाखवतो, तुम्हाला अंदाज येईल कपड्याच्या प्रिंटिंगचा आणि कपड्याच्या क्वालिटीचा. डाऊन शोल्डरमध्ये बघू शकता मित्रांनो पोकेमॉन, बॅक साईजमध्ये बघा पोकेमॉन, आणि यामध्ये तुम्हाला साईज भेटून जातील.
एक्स
ही एक टी शर्ट आहे डाऊन शोल्डरमध्ये आणि मंडळी कपडा बघू शकता तुम्ही, एकदम रफ अँड टफ, कलर जाणार नाही काय नाही.
नाही, ते एक्सेलच ML XL डेनिमच आहे.
समोरूनच बघा कपड्याची क्वालिटीज बघा. आपण शर्ट बघत आहोत प्रिंटेड मस्त चेक्समध्ये आहेत, प्लेनमध्ये आहेत. काय रेंजपासून आहेत दादा स्टार्टिंग?
रेंज आहेत 500पासून आहेत, 1000-1200च्या आतपर्यंतच आहेत, म्हणजे जास्त मागणी आहेत. 1200पर्यंत एकदम A1 quality. 500 रुपयाचा पण जो शर्ट आहे आपल्याकडं तो पण गॅरंटी, आपण गॅरंटी देतो कपड्याची. अंडर गारमेंट पण आपल्याकडे आहेत, अंडरवेअर, बनियन, जॉकी कंपनीचे पैसे जॉकीचे आहेत, रुपा फ्रंटलाईन सर्व अवेलेबल आहेत आपल्याकडे. आपल्याकडे जीन्समध्ये पण बऱ्याच व्हरायटी अवेलेबल आहेत. टोन जीन्स आहे, प्लेन आहे, बघू शकता सर्व प्रकारच्या जीन्स अवेलेबल आहेत आपल्याकडे.
जीन्सची काय प्राइस म्हणजे स्टार्टिंग प्राइस काय?
700 रुपयापासून स्टार्टिंग आहे आपली, ते 1700 रुपयापर्यंत आहे.
कसं वाटतंय काका तुम्हाला इथे खरेदी करता कपडे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आम्ही इकडे एक जवळजवळ 7 ते 8 महिन्यापूर्वी राहायला आलो आणि खूप कमी बिल्डिंग्स असताना म्हणजे इकडे खूप छान असं एक दुकान पाहिलं की म्हणजे आपल्याला कधी कपडे जर नवीन घ्यायचे तर आम्हाला एकतर शिवाजी मार्केट किंवा कामोठ्याला जायला लागत असं. बट पवार साहेबांचं हे दुकान आम्ही आलो एकदा, म्हटलं ट्राय करावं, तर खूप छान छान इकडे व्हरायटीज, खूप छान छान म्हणजे जसं की आम्ही मुंबईमध्ये जसे कपडे घेतो त्या पद्धतीचे कपडे आज आम्हाला इकडे मिळतात. आणि आज माझ्या मुलाचा वाढदिवस आहे, त्यासाठी म्हटलं चला त्यांचं नवीन एक दुकान ओपन झालंय आणि मी नेहमी इथूनच कपडे घेतो. खूप चांगली क्वालिटी असते, आपल्याला हवं त्या पद्धतीचं ते आपल्याला कपडे दाखवतात, हव्या त्या पद्धतीचे कपडे त्यांच्याकडे अवेलेबल असतात आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये ते कपडे आपल्याला इकडे उपलब्ध करतात. तर पवार साहेबांचे अजून एक आउटलेट इथे ओपन झालेलं आहे, असे अनेक त्यांचे आउटलेट ओपन व्हावेत असे त्यांना माझ्याकडून मंगलमय शुभेच्छा.
तुम्ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद. या ठिकाणी बघू शकता आपल्याला टी शर्ट फुलमध्ये पण आहेत.
वेगवेगळ्या व्हरायटी.
हे बघा प्रिंट. सो अशा तुम्हाला टी शर्ट पण भेटतील या ठिकाणी किरण दादाच्या इथे आल्यानंतर. कुठल्याही प्रकारचा टेन्शन घेऊ नका, आपल्या या शॉपला व्हिजिट द्या, तुम्हाला हवं ते सांगा, तुम्हाला पाहिजे ती रेंजमध्ये आणि पाहिजे त्या बजेटमध्ये पाहिजे तसा कपडा देऊ शकतो आम्ही.
हा स्ट्रेचेबल शर्ट आहे आपण, आपल्याकडे कॉलरमध्ये सुद्धा चांगल्या क्वालिटीच्या प्युअर कॉटनमध्ये टी शर्ट अवेलेबल आहेत आणि रिजनेबल रेटमध्ये आहेत.
मित्रांनो टी शर्टचा कपडा म्हणजे क्वालिटी बघा कपड्याची आणि कलर पण बघा, एकदम ब्रँडेड कपडा, ब्रँडेड कलर, कलर देखील प्रत्येकाला आवडेल असा आहे. आणि परफ्यूम, आता आपण परफ्यूम बघत आहोत, डिस्प्लेला तुम्हाला बघायला भेटतात. परफ्यूम कितीपासून आहेत दादा स्टार्ट?
आपल्याकडे परफ्यूम आहेत 50 रुपयापासून स्टार्ट आहेत परफ्यूम.
ते चांगल्या क्वालिटीचे म्हणजे गॅरंटेड परफ्यूम पण आहेत. आता बघा गिफ्ट सेट वगैरे आपल्याकडे आहेत अवेलेबल 400-500 रुपयाच्या रेंजमध्ये चांगल्या क्वालिटीचे म्हणजे गिफ्ट देण्यासाठी एकदम A1 quality आणि वास पण एवढा चांगला नाही याचा, फ्रेग्रन्स दिवसभर फ्रेग्रन्स राहतो आणि किंमत फक्त 500 रुपये आहे परफ्यूमची.
हां,
महिला वर्गासाठी माझी विनंती असणार आहे की आपल्या मिस्टरना काय गिफ्ट द्यायचं असेल तर एकदम चांगल्या क्वालिटीचे परफ्यूम आपल्याकडे अवेलेबल आहेत. परफ्यूम तुम्ही गिफ्ट देऊ शकताय आणि आपल्या नवऱ्याला खुश करू शकताय गिफ्ट देऊन. आज समीरच्या व्हिडिओद्वारे सांगू इच्छितो की आज आपल्या पुरुषांच्या कपड्यांचा आपल्याकडे झाला, लहान मुलांचा सुद्धा झाला आहे, आता राहिलाच फक्त लेडीज. तर लेडीजसाठी पण सध्या तरी आपल्याकडे परफ्यूम चांगल्या क्वालिटीचे अवेलेबल आहेत, त्यांनी सुद्धा नाराज होऊ नका. परफ्यूम या आपल्याकडे परफ्यूम आहेत आणि भविष्यात जर विचार झाला तर महिलांसाठी पण आपण दुकान टाकूया.
व्यवसाय करत असताना प्रत्येक वेळी त्यांचा पाठीराखा म्हणजेच आपला रुपेश दादा तसेच प्रेमदादा आणि रामदादा आपल्या सोबत आहेत.
एक प्रकारचा आम्हाला त्याच्यावर खूप अभिमान आहे, कारण की एक ब्रांच ओपन केली आणि लगेच दुसऱ्या 6 महिन्यांनी दुसऱ्या ब्रांचची ओपनिंग करतोय. तर आपण बघतो आपल्या समाजात व्यवसायात न उतरता, व्यवसायाच्या शाखा तर दूरची गोष्ट आहे, व्यवसायातच उतरत नाही आणि व्यवसायात उतरून ताबडतोब 6 महिन्यात दुसऱ्या शाखेचे ओपनिंग करणं खरोखर कौतुकास्पद आहे. नक्कीच आम्हाला एकदम अभिमान वाटतोय की आमच्या मित्राचा खूप कौतुक वाटतं.
पण एवढ्या कमी वेळात त्यांनी 6 महिन्यातच दुसरी शाखा ओपन केली आणि या संपूर्ण या R3 R4मध्ये यांच्या शाखा वाढत राहोत अशी मी प्रार्थना करतो आणि त्यांना अभिनंदन करतो.
माझं मत आहे ज्यांनी एवढं उभारलं त्यांना खूप खूप अभिनंदन. अजून म्हणजे अजून ते भरपूर शॉप ओपन करतील असं मी.
माझ्या छोट्या भावानी 2 शॉप चालू केले. मस्त कपड्याचे व्यवसाय घुसला. आनंदाची गोष्ट आहे. याच्या पुरत अधिक भरभराटी लागो, 204 हो, यासाठी आमचा सहकार्य लागला. आम्ही कधी पण यायला तयार.
आता आपण येऊया प्रेमदादा साहेबांकडे. दादूस काय बोलशील?
आता इथे पुनर्वसन होत आहे, म्हणजे पूर्ण होतच आहे, 99% झालेलं आहे. तर पुनर्वसन करता इथे स्थानिक, आता स्थानिकांच्या काही त्यांच्या नोकऱ्या नाही आहेत, काही त्यांचे इथे शॉप्स आहेत. पण महत्त्वाचं उदाहरण किरणजी असं देतात की तुमच्या शॉपमध्ये तुम्ही व्यवसाय कुठला करू शकता, म्हणजे सुरुवात आहे. म्हणजे स्थानिकांना एक मेसेज देण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी का मी स्वतः जर एक शॉप टाकल्यानंतर दुसरा शॉप चालू करत असेल तर तुम्हीही करू शकता स्वतःच्या शॉपमध्ये. आणि स्थानिकांनी रोजगारासोबतच व्यवसायामध्ये उतरण्याची खूप गरजेचं आहे. आणि किरणजींना खूप खूप शुभेच्छा देतो पुढील वाटचालासाठी आणि असंच त्यांचा व्यवसाय भरभराटीस येवो अशा मी शुभेच्छा देतो.
युवा उद्योजक आपले किरण दादा पवार. दादासाहेब, या गोष्टीमध्ये म्हणजे जेव्हा आपण व्यवसायामध्ये उतरतो त्यावेळी आपल्याला बहुतेक गोष्टींना म्हणजे सामोरं जावं लागतंय. फायनान्शियल कंडिशन असू दे किंवा दुसऱ्या काही इतर गोष्टी, म्हणजे प्रत्येक गोष्टीचा आपण विचार करतो का बाबा पुढं काय होईल किंवा काय नाही होईल, तर आपला बजेट कसा प्रकारे तुम्ही म्हणजे सांभाळता हो?
सुरुवातीला मी ठरवलं होतं का मला दुकान काहीतरी business करायचाच आहे.
आणि मला माझ्या मित्रांची एवढी साथ आहे ना, तर आम्ही जेव्हा डिस्कस करतो ना एखादी गोष्ट ठरवायची करायचं, तर मित्रांची साथ भेटल्यावर आम्ही ते करतोच. म्हणजे मीच नाही, आमचे इतर पण मित्रांनी काही एखादी गोष्ट ठरवली, चांगली गोष्ट करायची, तर त्याला सर्वांची साथ भेटत आहे. तसंच मला सुद्धा सगळ्यांचा साथ भेटला. फायनान्समध्ये पण मला मित्रांनी मदत केली, त्याच्यामुळे सक्सेस झाला.
काहीतरी तुमच्याकडून शिकण्यासारखं आहे प्रत्येक गोष्टी, म्हणजे इन्स्पायर आम्ही पण झालो तुमच्याकडून. का माणसाने म्हणजे छोटा मोठा म्हणजे काम न करता छोटा मोठा कुठलाही असू दे, मग ती वडापावची गाडी असू दे किंवा कपड्यांचं दुकान असू दे, व्यवसायामध्ये पदार्पण केलंच पाहिजे.
आणि माझी एक इच्छा अशीच आहे का आपला आता नोट डेव्हलप होत आहे, इथे येऊन बाहेरचे लोक दुकानं टाकतात, शॉप घेऊन विकत घेऊन करा, आणि आपले आता स्वतःचे शॉप आहेत सर्वांचे.
बरोबर.
तर छोटे छोटी जर आपण सुरुवात केली तर भविष्यात, आता ही सुरुवात झाली आपल्या नोटची, आता आपल्याकडे पैसा आहे तो 4-5 वर्ष टिकेल, पण भविष्यात आपल्या पोराबालांना जर पुढे चांगले दिवस दाखवायचे असेल तर आपण आता मेहनत घेतली पाहिजे. आपले स्वतःचे शॉप आहेत, आपल्याला पाया तयार आहे, फक्त आपल्याला टिकाऊ धरून पुढे त्याला जायचं आहे. हा मला मॅसेज द्यायचा आहे. आणि गावातील कोणी व्यवसाय करत असेल तर माझा 100% त्याला पाठिंबा असणार आहे. कुठल्याही गोष्टीची मदत लागली तर आमची पूर्ण टीम त्यांना मदत करायला आम्ही तयार आहोत.
पहिली गोष्ट म्हणजे आपण आगरी आगरी बोलल्यावर आपला व्यवसायाला मासेमारी आणि मासेमारी आणि तसेच आपलं जेवण जो रुचकर असते आणि स्वादिष्ट असते, त्यामुळं आपला म्हणजे माणूस एक कपड्यांचा व्यवसाय न करता कुठली खानावळ जरी टाकली किंवा हॉटेल जरी सुरुवात केली, त्यामध्ये पण बेस्ट आणि बेस्ट म्हणजे त्याला पैसे पण मिळू शकते, रोजगार मिळू शकते, म्हणजे स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकते. त्याबद्दल काय?
देवाने निसर्गाने आपल्याला दिलेली देणगी आहे आगरी कोल्यांना. आगरी कोल्यांचा साता समुद्रापलीकडे जा तुम्ही तरी जी चव आपल्या हाताला आगरी कोल्यांची आहे या अख्ख्या जगात कुठंच नाही भेटणार. आपण आता सगळीकडे फिरायला जातो, आल्यानंतर काय बोलतो, आपल्यासारखं जेवण कुठंच नाही. तर हा एक चांगला बेस आहे, त्याच्यावर पण आपल्या लोकांनी जर हे केले ना तर ते एक चांगला स्टँड आहे business साठी.
म्हणजे business करण्यासाठी आपल्याकडं पर्याय खूप आहेत, फक्त जिद्द, प्रयत्न केले पाहिजे आणि आपली जिद्द ठेवली पाहिजे.
पर्याय आहे, पण प्रयत्न केले पाहिजेत.
पेशन्स मेन महत्त्वाचे आहेत, ते आपण जरा ठेवलं पाहिजे. सो तुम्हाला खूप सारे शुभेच्छा. एवढा
धन्यवाद. आता मगाशी आपला विषय झाला होता की आपल्या समाजातील आगरी कोल्यांना देवाने देणगी दिलेली आहे, आपल्या हाताला जी चव दिलेली आहे. माझे मित्र कुणाल नाईक आपल्या नोटमध्ये कार्निवल रेस्टॉरंट म्हणून त्यांनी हॉटेल टाकलेलं, हॉटेल रेस्टॉरंट टाकलेलं आहे. त्या हॉटेलची पण चव एवढी चांगली आहे, तर माझ्याकडून त्या हॉटेलसाठी सुद्धा खूप शुभेच्छा. आणि कुणालजींच्या हॉटेलला मी एक विनंती करतो की जे कोणी नोटमधील रहिवासी आलेले असतील तर त्यांनी एकदा फक्त टेस्ट करून बघा, कारण का निसर्गाने आगरी कोल्यांची देणगी दिलेली आहे, तर देणगीचा एकदा तुम्ही स्वीकार करून बघा आणि नक्कीच तुम्हाला तिथली टेस्ट सुद्धा चांगली आवडेल. तर कुणालजींची प्रतिक्रिया तुम्ही घेऊ शकता.
नक्कीच. कुणाल दादा आपला कोलेगावचा एक सुपुत्र युवा उद्योजक. दादांनी म्हणजे एक त्यांचा चहाचा मैत्री अमृततुल्य असा चहाचा शॉप देखील आहे आणि लगेच आपल्या R4मध्ये कार्निवल रेस्टॉरंट म्हणून एक मोठा हॉटेल सुरू केलेलं आहे आणि मेन रोडलाच आहे. कशी सुरुवात केली तुम्ही या शॉपची? म्हणजे तुझ्या मनामध्ये कसा आला का आपण व्यवसायामध्ये उतरू आणि हॉटेल लाईनमध्ये किंवा आपला हॉटेल सुरू करू?
व्यवसायाची आवड पहिल्यापासूनच होती. शिक्षण करत असतानाच व्यवसाय क्षेत्रामध्ये आवड निर्माण झालेली.
का आपल्याला जॉब न करता व्यवसायच केला पाहिजे. आणि तरुणांना माझ्याकडनं विनंती असेल का आपण जॉब न करता व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे. खरी व्यवसायाची मजा, शर्यत आणि त्या व्यवसायामध्ये उतरून त्या गोष्टीचा अनुभव घेतला पाहिजे अशी विनंती आहे. आणि किरणदादांना माझ्याकडून नवीन व्यवसायासाठी आणि नवीन त्यांनी किड्सचा जो आपण कपड्यांचा शॉप ओपन केलेला आहे, या नोडमध्ये सुविधा नाही आहे. एकतर आपल्याला पनवेलला जावं लागतं, नाहीतर मग दादांनी सांगितलं तसं कामोठ्याला, तिथे प्रचंड गर्दी असते, पार्किंगचे प्रॉब्लेम असतात.
तुम्ही हॉटेलला टेस्ट करा, तुम्हाला टेस्ट चांगला
नोडमध्ये त्यांनी ही संधी आम्हाला दिली, सेवा त्यांनी जी चालू केली ती खरंच उत्तम आहे आणि त्यांना शुभेच्छा देतो
नाही, एकदा टेस्ट
माझा
आणि थांबतो. आणि हॉटेलला तुम्ही जरूर व्हिजिट करा. अतिथी देवो भव ही आमच्या आगरी कोळ्यांची
ड्रॅगनवाला अली आहे ना,
पद्धत आहे की आम्ही आलेल्या अतिथीची सन्मान आणि आदर करतो.
ड्रॅगनवाला अली आहे ना, तो माझा आधीपासून
तसंच हॉटेलला आल्यानंतर तुमचा आदर सन्मान आणि तुमची पोटेची भूक भागवण्याची संधी आम्हाला मिळेल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो.
तिथेच जायचो.
नक्कीच. आपला हॉटेलचं नाव आणि पत्ता सांगा ना एकदा.
कार्निवल रेस्टॉरंट म्हणून आपलं हॉटेल आहे सेक्टर R4 मध्ये आणि मेन रोडलाच आहे. एकदा नक्की या, टेस्ट घ्या, आगरी पद्धतीची चव एकदा बघून खाऊन बघा.
हा
आज तुम्ही व्यवसायात उतरले, युवा उद्योजक, त्यानंतर आपला किरणदादा उतरला, तो पण युवा उद्योजक. सुरुवात तर तुम्ही केलेली आहे, पण तुमच्या मित्रांना घडवण्याची ताकद, कारण बोलतो ना, जसा प्रत्येक गोष्टीमध्ये आपण ज्यावेळी बोलतो की आपल्या मागे एक स्त्रीचा हात असतो, तसाच आपल्या एका भावाचा देखील हात असतो पाठीमागे, आपला मित्र देखील असतो आणि त्या मित्राला पण आपण पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतो.
चांगला कपडा वगैरे चांगला आहे.
मित्रांबद्दल काय बोलशील?
एक म्हण आहे की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, तो नक्कीच आहे. पण जर यशस्वी मित्राच्या मागे जर त्याचे मित्र असतील ना, तो धंदा नक्कीच सक्सेस होतो. कारण की व्यवसायात उतरताना अनेक प्रॉब्लेमला फेस करावा लागतो.
मॅक्सिमम आहे ना आमची टीम एकदम आहे ना, आम्ही जे सगळे गाववाले असतो ना, म्हणजे गाववाले किंवा ते निगेटिव्ह, म्हणजे आमच्या गावाला बाहेरचे नाही येतात, आमचा एक वेगळा आहे.
लोकेशन, जागा आणि बऱ्याचशा गोष्टी असतात त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये बरेच सहकार्य आपल्याला मित्रांचा अनुभव होतो की अनुभव भेटतो त्यांचा, त्यांचा सहकार्य भेटतो.
आम्ही आहे ना इथं नोडमध्ये मार्केट जात आहे, कपडे बघतात, एकदम विरोधात आम्ही आहे.
त्याच्यामध्ये आपल्याला डिसिजन घ्यायला कुठेही प्रॉब्लेम येत नाही किंवा आपण जेव्हा संकोचमध्ये असतो तेव्हा तो प्रॉब्लेम आपला तिथे निर्णय करून किंवा प्रश्न मांडून सॉल्व्ह होतो.
तसं आमच्या टपरी आल्यानंतर एक टपरीनंतर बाहेरचा कोण येणार, दुसरा चिकनचा करणार, हे करणार, तो तुम्हाला या लोकांना तो वाटतो आणि लोक घाण घाण करत नाही आणि तिथं विरोध नाही होणार
तर मित्रांचा अनुभव आणि त्यांच्या जो मेहनत आहे ती नक्कीच यशस्वी होण्यासाठी खूप गरजेची आहे. आणि एकमेकांना सहकार्य करून प्रत्येकाने business मध्ये उतरला पाहिजे, कारण की धंदा हा खूप म्हणजे मोठा षडयंत्र आहे.
आणि बाहेरचे लोक आणि गाववाल्यांचं मेंटॅलिटी माहिती आहे, बाहेर ते बाहेर
आज मी नाव नाही घेणार, पण भरपूर मोठी लॉबी आहे आणि त्यांना फाईट करणं म्हणजे खाऊचं काम नाही.
पडणार नाही ते गेले तुमच्या दुकानात.
त्याच्यामुळे आपण एकजुटीने या धंद्यामध्ये उतरलं पाहिजे, एकजुटीने मित्रांना सहकार्य केलं पाहिजे.
ते तुम्ही इथं आलात दोन पैसे आपल्याला भेटतात, दुकान पाहिजे ना.
आज किरण दादांचा जसा दुसरा शॉप झाला तसा आमची इच्छा असेल की त्यांचे आणखी नवीन आउटलेट्स त्यांचे ओपन झाले पाहिजे.
हे आमची मेंटॅलिटी, आमचा आता गाववाल्यांचं तर आमच्या
त्याच्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू आणि ते करून दाखवू.
तुमचे पण मनापासून आभार, तुम्ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल, कारण आम्ही इन्स्पायर होतो तुमच्यामुळेच.
बिल्डर आहेत, माझे दोन शॉप
आज आपल्या भावाने शॉप ओपन केलेलं आहे, कसं वाटतं तुला, काय सांगशील?
आनंद वाटतोय आणि असंच नव्याने आणखी प्रगती त्याची वाढत जावो.
दादासाहेब, आपला शॉप जो बाहेरून आपण बघितला एवढा भारी दिसते. काही कस्टमर जे असे असतात का विचार करतात दुकानामध्ये जाऊ की नको जाऊ, म्हणजे प्रत्येक वेळी काहीकांचा बजेट बसत नसतो, तो विचार करतो की आयला या शॉपमध्ये आपल्याला कपडे महाग भेटतील किंवा आपल्या बजेटमध्ये नसतील, तर त्यांना काय सांगशील?
आपल्या नोडमध्ये जे लोक राहायला आलेले आहेत ना, त्यांना मी एवढाच सांगू शकतो, आज पनवेलमध्ये जर तुम्ही शॉपिंगला जाताय तर पनवेलला एका दुकानाचा भाडा असतो 1 लाख रुपये. त्या दुकानामध्ये चार चार पोरं कामाला असतात, त्यांचा पगार. हे लोक, माणूस धंदा करतो ना, दोन पैसे भेटतील या आशेतच धंदा करतो. आज ते लोक एवढा खर्च करतात आणि तेवढी इन्व्हेस्टमेंट करतात तर दोन पैसे कमवतातच. तर आपल्या इकडे कसं झालं, आपली कॉलनी नवीन वसलेली आहे, त्याच्यामुळे इथं सध्या तरी रेट कमी आहे. आता ते मला इथं 20,000 भाडं आहे, म्हणजे 1 लाख कुठे आणि 20,000 कुठे.
बरोबर.
मला तेवढे 80,000 माझे वाचले, तर तो बेनिफिट मी कस्टमरला देतो. म्हणजे एखादी गोष्ट पनवेलला 1000 रुपयाला भेटत असेल तर माझ्याकडे तीच वस्तू 800 रुपयाला भेटते, सेम क्वालिटी, सेम कपडा.
आपल्याला बजेटमध्येच कपडे भेटतील, आपल्याला परवडतील याच रेंजमध्ये. सो नक्कीच आपल्या या किरणदादाच्या शॉपला व्हिजिट द्या. मस्तपैकी या ठिकाणी बघू शकता सेंट लावलेले आहेत, परफ्युम्स आणि शर्ट्स आहेत, टी शर्ट्स आहेत, जॉगर्स पॅन्ट्स, त्यानंतर jeans, half T shirt, full T shirt, सर्व प्रकारचे कपडे तुम्हाला या ठिकाणी भेटतील, पार्टीवेअर, ट्रेडिशनल. सो आपला हा दादाचा शॉप. या ठिकाणी ग्राहक देखील, म्हणजे आपले बोलतो ना आपण ग्राहक म्हणजे आपले देव, ते देखील आलेले आहेत, त्यांनी देखील खरेदी केलेली आहे. सो नक्कीच दादा पुन्हा एकदा तुला शुभेच्छा. अशा या व्यवसायामध्ये चांगला पदार्पण केलास, तुला आणखी यश मिळो आणि लवकरच आपले आणखी शॉप ओपन हो. सो नक्कीच आपल्या या किरणदादाच्या शॉपला व्हिजिट द्या आणि कपडे खरेदी करा. धन्यवाद.